ऊर्जा उपचार, एनर्जी हिलिंग याबद्दल आपण आजपर्यंत ऐकलं असेल, वाचलं असेल आणि काही जणांनी अनुभव देखील घेतला असेल, पण तरीही त्याबद्दल प्रश्न, शंका आणि उत्सुकता असतेच. आमची संस्था योग प्राण विद्या आज जगभर ऊर्जा उपचाराचे म्हणजे हिलिंगचे कार्य करते. आमच्या संस्थेचे संस्थापक श्री एन जे रेड्डी सर हे रिटायर विंग कमांडर आहेत आणि ते आज पूर्ण वेळ या सेवेसाठी कार्य करत आहेत. त्यांच्या मार्गदर्शनाखाली माझ्यासारखे अनेक हीलर्स आज हिलिंगचे काम करत आहेत. मी सुद्धा एक एनर्जी हीलर म्हणून काम करते आहे. आज महाराष्ट्रात अनेक जणांना हिलिंगचा फायदा झालेला आहे, पण तरीही हिलिंग म्हणजे काय आणि ते डिस्टन्सली कसं होऊ शकतं असे प्रश्न लोक विचारतात. या व्हिडिओमध्ये मी थोडक्यात हेच सांगणार आहे की हिलिंग म्हणजे नक्की काय. हिलिंग म्हणजे ऊर्जा उपचार. यामध्ये हीलर म्हणजे ऊर्जा उपचारक हा रुग्णाला ऊर्जेच्या माध्यमातून बरे करत असतो. तर अनेकांना अशी शंका आहे की समोर नसताना देखील उपचार कसे होऊ शकतात. तर मी आत्ताच सांगितलं की ऊर्जेच्या माध्यमातून हे उपचार हो होतात. त्यामुळे रुग्ण हा समोर असेल काय किंवा दुसऱ्या देशात असेल काय, उपचार होणे शक्य आहे. यामध्ये आम्ही काय करतो म्हणजे उपचारक काय करत असतात, तर प्रत्येक सजीवाला ज्याला भौतिक शरीर आहे त्याला ऊर्जा शरीर देखील असते, ज्याला आपण ऑरा म्हणतो. जेव्हा आपल्याला एखादा आजार होतो तेव्हा तो पहिले ऊर्जा शरीरात येत असतो आणि नंतर आपल्याला तो भौतिक शरीरात येतो. म्हणजे बघा, आपल्याला कधी ताप आला तर त्याच्या आधी दोन दिवस आपल्याला असं वाटतं की आपण आजारी पडणार आहे. तर हे काय होतं, तो आजार फिजिकलाइज होण्याआधी आपल्या एनर्जी बॉडीत आलेला असतो. मग ऊर्जा उपचाराचा फायदा काय, तर एखादा आजार होण्याआधीच आपण तो घालवू शकतो. तर ऊर्जा उपचारक काय करतो, हिलिंगद्वारे तो ऊर्जा शरीरातील आणि ऊर्जा चक्रातील दूषित ऊर्जा काढून तिथे चांगली ऊर्जा देत असतो. अशा प्रकारे रुग्ण बरा होतो. आपली मानवी प्रवृत्ती अशी आहे की आपल्याला प्रत्येक गोष्टीला काहीतरी आधार हवा असतो. म्हणजे हे असं कसं झालं किंवा कसं होऊ शकतं याचं जेव्हा कारण आपल्याकडे असतं तेव्हाच आपण त्याच्यावर विश्वास ठेवतो. आणि हिलिंगचं देखील तसंच आहे. तुम्ही त्याचा अनुभव घ्या आणि तेव्हा तुम्हाला त्याचा प्रत्यय येईल. हिलिंग हे कसं चालतं, तर हे एक शास्त्र आहे.
यामध्ये आपलं एक तत्व जे आपलं शरीर हे निसर्गतः बरं होऊ शकतं, हे एक तत्व आहे, नैसर्गिक तत्व आहे. म्हणजे बघा, आपलं बोट कापलं तर आपण लगेच काय त्याला ऑपरेशन करायला जात नाही किंवा लगेचच डॉक्टरकडे जात नाही. आपण त्याला काहीतरी घरगुती उपाय करतो आणि ते आपोआपच बरं होतं. तिथली ती त्वचा जी आहे ती भरून निघते, जखम भरून निघते. हे काय आहे तर आपलं शरीर हे निसर्गतः बरं होऊ शकतं. याच तत्वावर ऊर्जा उपचार चालतात. मग अनेकांना असा प्रश्न पडतो की जर नैसर्गिकरित्या शरीर बरं होत असेल तर ऊर्जा उपचार कशासाठी? तर ऊर्जा उपचाराचे फायदे हे आहेत, आपल्याला एखादा आजार झाला तो बरा होण्यासाठी जर आपल्याला आठ दिवस लागणार असतील तर ऊर्जा उपचार घेतल्यास तीन ते चार दिवसात आपण बरं होऊ शकतो. तर हे कशामुळं? तर ऊर्जा उपचारात आपण आपलं ऊर्जा शरीर त्याची दूषित ऊर्जा काढून ते आपण मजबूत करत असतो, म्हणजे आपली प्रतिकारशक्ती वाढते आणि आपण लवकर बरे होतो. हा ऊर्जा उपचाराचा फायदा आहे. आणि ही एक पूरक उपचार पद्धती आहे. म्हणजे यामध्ये कुठेही असं सांगितलं जात नाही की तुमचं मेडिकल ट्रीटमेंट थांबवा आणि ही फक्त ऊर्जा उपचार घ्या, असं कधीही सांगितलं जात नाही. तुमचे उपचार घेत असताना त्याच्यासोबत ही उपचार पद्धती कार्य करत असते आणि याचे कुठलेही दुष्परिणाम नाही आहेत, याचे सगळे फायदेच आहेत. अगदी सर्दी, खोकला, ताप यासारख्या आजारापासून दुर्धर आजार, कॅन्सरसारख्या आजारांवर देखील ऊर्जा उपचार परिणामकारक ठरत आहे. आजवर अनेक रुग्णांनी याचा फायदा घेतला आहे आणि स्वतः शिकून देखील ते उपचार करत आहेत. मी स्वतः एक एनर्जी हीलर आहे. याचा मला स्वतःला, माझ्या परिवाराला आणि अनेक पेशंटला फायदा होत आहे. शारीरिक आजारांबरोबरच झोप न येणे, डिप्रेशन, ताणतणाव यासारख्या मानसिक समस्यांवर देखील ऊर्जा उपचार प्रभावी ठरतात. नातेसंबंधातील प्रॉब्लेम यासाठी देखील ऊर्जा उपचार प्रभावी ठरतात. आपल्याला जर असं वाटत असेल की या ऊर्जा उपचाराचा अनुभव घ्यावा, त्यासाठी मी तुम्हाला माझा नंबर इथे देते आहे, त्यावर तुम्ही संपर्क साधू शकता. माझं नाव आहे पूनम खाडे, ऊर्जा उपचारक. माझा क्रमांक आहे आठ शून्य शून्य सात चार आठ दोन सहा शून्य आठ आठ शून्य शून्य सात चार आठ दोन सहा शून्य आठ. तुम्ही या नंबरवर व्हॉट्सॲपवर देखील माझ्याशी संपर्क साधू शकता. धन्यवाद.